पगार वाढणार ही कुठल्याही नोकरदारासाठी आनंदाची बातमी. मात्र यामागेही दोन मोठे प्रश्न असतात. ते म्हणजे पगार कधी वाढणार आणि कितीने वाढणार. यातही सरकारी कर्मचाऱ्यांची भिस्त असते ती वेतन आयोगावर. आता सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ दोन हजार सव्वीसला संपणार आहे. याबरोबरच सरकारी कर्मचाऱ्यांची देखील प्रतीक्षा संपली आहे. याचं कारण म्हणजे केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला अधिकृतरित्या मंजुरी दिली आहे. मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती दिली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे तब्बल पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि सत्तर लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. सरकारनं यावर्षीच्या जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. त्यानंतर जुलै महिन्यात आयोगाच्या स्थापनेबाबत सूचना मागवल्या होत्या आणि आता आयोगाची स्थापना आणि शिफारसी लागू होण्याचा मार्गही मोकळा झालाय. देशात सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू झाला होता. त्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचं किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे. मात्र आता आठव्या वेतन आयोगातील शिफारसींनुसार यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारचा निर्णय नेमका आहे काय? सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा कसा फायदा होणार आहे? तो कधीपासून लागू होऊ शकतो आणि यानंतर पगारामध्ये किती वाढ होऊ शकते? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश कांबळे. सगळ्यात आधी आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारचा निर्णय नेमका काय आहे ते जाणून घेऊयात. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी पार पडलेल्या कॅबिनेट बैठकीत आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आहे. मंत्री वैष्णव यांनी पुढे म्हटलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आठव्या वेतन आयोगाची रचना, टर्म्स ऑफ रेफरन्स आणि कालमर्यादा या बाबींना मंजुरी दिली आहे. टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे नेमकं काय सांगते. वेतन आयोगाचं मुख्य काम म्हणजे सध्याच्या परिस्थितीत सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलं जाणारं वेतन, भत्ते आणि इतर फायदे योग्य आहेत का याचं मूल्यांकन करणं. याबरोबरच देशाची आर्थिक स्थिती, राज्य सरकारांवर होणारा आर्थिक परिणाम आणि खाजगी व सरकारी क्षेत्रातील वेतनातील तुलनात्मक विश्लेषणही आयोग करेल. कोणत्याही आयोगाचं कार्य हे टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित केल्याशिवाय सुरू होऊ शकत नाही, कारण त्यावरूनच आयोगाचं कार्यक्षेत्र, जबाबदाऱ्या आणि उद्दिष्ट ठरतात. आता या आठव्या वेतन आयोगाची रचना नेमकी कशी असणार आहे ते समजून घेऊयात. आठवा केंद्रीय वेतन आयोग ही तात्पुरती संस्था असेल. या आयोगामध्ये एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव असे तीन सदस्य असतील. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच I I am बंगळुरूचे प्राध्यापक पुलक घोष हे अर्धवेळ सदस्य, तर पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सचिव पंकज जैन हे सदस्य सचिव असतील.
या आयोगाची स्थापना जेव्हा होईल त्या तारखेपासून अठरा महिन्यांमध्ये शिफारशी केंद्र सरकारला सादर कराव्या लागतील. जर आवश्यकता असेल तर तेव्हा अंतिम शिफारसी सादर केल्यानंतर एखाद्या बाबीवर अंतरिम रिपोर्ट देखील द्यावा लागेल. हा आठवा वेतन आयोग नेमका कधीपासून लागू होऊ शकतो? तर केंद्र सरकारकडून दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते, निवृत्ती वेतन आणि इतर सेवा शर्तींचा आढावा घेऊन त्यात आवश्यक बदल सुचवले जातात. या आधीचा म्हणजे सातवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला होता, तर सहावा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सहा पासून लागू झाला होता. ही पार्श्वभूमी लक्षात घेता साहजिकच आठवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. आता येऊया मूळ मुद्द्यावर. आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार नेमका किती वाढणार? तर ही पगारवाढ दोन गोष्टींवर अवलंबून असते. एक फिटमेंट फॅक्टर आणि दुसरं म्हणजे महागाई भत्ता. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट पाच सात होता, जो आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट चार सहा होऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. महागाई भत्त्याचा विचार केला तर प्रत्येक वेतन आयोग जेव्हा लागू होतो तेव्हा महागाई भत्ता हा शून्य होतो, कारण मूळ वेतन हे महागाई लक्षात घेऊन निश्चित केलं जातं. सध्या सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के तर घरभाडे भत्ता हा सत्तावीस टक्के आहे. एका उदाहरणातून आपण पगारवाढीचं समीकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. तर सातव्या वेतन आयोगानुसार लेवल एकचे मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे. महागाई भत्ता पंचावन्न टक्के म्हणजेच नऊ हजार नऊशे आणि घरभाडं भत्ता हा सत्तावीस टक्के म्हणजेच चार हजार आठशे साठ आहे. तर एकूण पगार हा अठरा हजार अधिक नऊ हजार नऊशे अधिक चार हजार आठशे साठ म्हणजेच बत्तीस हजार सातशे साठ रुपये असा होतो. आता आठव्या वेतन आयोगानुसार दोन पॉईंट चार सहा टक्के फिटमेंट फॅक्टर लागू झाला तर सध्याचं मूळ वेतन हे अठरा हजार रुपयात वाढ होऊन ते चव्वेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये होऊ शकतं. मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक वेतन आयोग जेव्हा लागू होतो तेव्हा महागाई भत्ता हा शून्य असतो आणि घरभाडं भत्ता सत्तावीस टक्के म्हणजे अकरा हजार नऊशे छप्पन्न असे मिळून मूळ वेतन हे छप्पन्न हजार दोनशे छत्तीस इतकं होईल. मात्र फिटमेंट फॅक्टर कमी झाला तर कमी वेतनवाढ होईल. आता फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? तर महागाई आणि लिव्हिंग कॉस्टच्या आधारावर एक क्रमांक निश्चित केला जातो, ज्याला फिटमेंट फॅक्टर असं म्हटलं जातं, ज्याच्या आधारे कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन आणि पेन्शनधारकांची मूळ पेन्शन निश्चित होते. फिटमेंट फॅक्टर आणि सध्याच्या मूळ वेतनाचा गुणाकार करून आठव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाची रक्कम काढता येऊ शकते. काही तज्ज्ञांच्या मते आठव्या वेतन आयोगात हा फॅक्टर एक पॉईंट आठ तीन ते दोन पॉईंट चार सहा दरम्यान असण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होईल, परंतु ती सातव्या वेतन आयोगापेक्षा कमी असू शकते. आता आठवा वेतन आयोग लागू होत असताना नेमकी प्रक्रिया कशी असणार, तो कधी लागू होणार आणि हा फिटमेंट फॅक्टर नेमका किती असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याविषयी तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.